पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेत चोरीच्या हेतूने आलेल्या 26 आरोपींना पकडण्यात पोलीस प्रशासनाला यश. राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथे पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या प्रवचनातून सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेसाठी देशभरातून लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. या गर्दीचा फायदा घेत भाविकांच्या मौल्यवान वस्तू, सोन्याचे दागिने, मोबाईल आणि रोकड चोरणाऱ्या टोळ्यांचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. शिर्डी आणि लोणी पोलिसांनी 4 दिवसाच्या कालावधीत विविध ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण 23 महिला आणि 3 पुरुष असे 26 आरोपी अटक केलेत. त्यांच्याकडून कटर, ब्लेड, चाकू, वाहन आणि चोरीसाठी वापरलेली साधने जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे श्रीरामपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती शिर्डी विभाग, जयदत्त भवर श्रीरामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शिर्डी, राहता, लोणी परिसरात 11 ते 15 ऑक्टोबर या कालावधीत पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. तरीही काही टोळ्या भाविकांच्या गर्दीत मिसळून चोरीसाठी सज्ज झालेल्या अवस्थेत सापडल्या. 11 ऑक्टोबर रोजी पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिर्डीतील मिरवणुकीदरम्यान 6 महिलांना पकडण्यात आलं. या सर्व महिला उत्तर प्रदेश आणि राजस्थान राज्यातून आल्या असून त्यांच्याकडे कटर आणि ब्लेड मिळाले. तर 12 ऑक्टोबर रोजी निर्मळ पिंपरी मार्गावरील न्यू इंग्लिश स्कूल शाळेजवळ 13 जण, त्यात 10 महिला आणि 3 पुरुष दरोडा घालण्याच्या तयारीत असताना लोणी पोलिसांनी पकडले. त्यांच्या ताब्यातून मारुती स्विफ्ट डिझायर, शस्त्र आणि रोकड मिळाले. तर 14 ऑक्टोबर रोजी शिर्डी साईबाबा मंदिर परिसरामध्ये हरियाणा राज्यातील 6 जणांवर कारवाई झाली. यापैकी 2 महिला पकडल्या गेल्या, तर 4 साथीदार गर्दीचा फायदा घेऊन पळून गेलेत. 15 ऑक्टोबर रोजी निर्मळ पिंपरी येथे मुख्य प्रवेशद्वाराजवळ 5 महिला संशयितांना पकडण्यात आलंय. त्यामध्ये उत्तर प्रदेश व राजस्थान राज्यातील असून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व आरोपींना नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहात रवाना करण्यात आले. अटक केलेल्यांमध्ये बहुतांश महिला असून त्या विविध राज्यातून चोरीच्या हेतूने महाराष्ट्रात आल्या असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणात पोलिसांच्या दक्षतेमुळे मोठ्या प्रमाणात चोरीचे प्रकार रोखले गेलेत. त्यामुळे भाविकांकडून पोलीस प्रशासनाचे कौतुक केले जात आहे.